नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडखे CHHAVA24 या यूट्यूब चॅनलतर्फे आपणाशी संवाद साधत आहे. मागील एक 7 ते 8 दिवसापासून आम्ही चांगले चांगले व्हिडिओ आमच्या चॅनलद्वारे प्रसारित केलेले आहे. पण आम्हाला ज्यावेळेस आम्ही वेगवेगळ्या मंडळींशी चर्चा करत होतो त्यावेळेस आम्हाला असं जाणवलं की बऱ्याच लोकांना हे चॅनल कसं सबस्क्राईब करायचं याबद्दल माहिती नाही. तर त्याचा एक आम्ही डेमो द्यायचा प्रयत्न करत आहे. प्रथम आम्ही ज्यावेळेस व्हॉट्सअपवर वैयक्तिक कोणाला मेसेज टाकतो तर त्यावेळेसची जी लिंक येते ती लिंक ओपन करून त्यावर सबस्क्राईब चिन्ह येतं, ते सबस्क्राईब केलं की तो संबंधित चॅनल सबस्क्राईब होतो. तशीच दुसरी पद्धत जी आहे ती तुम्हाला आम्ही दाखवत आहे. तर या दुसऱ्या पद्धतीमध्ये असं मोबाईलवर गेल्यानंतर आपण जर गुगलवर गेले, गुगल उघडायचं, गुगलवर गेल्यानंतर तुम्हाला यूट्यूबवर जायचं. यूट्यूबवर गेल्यानंतर तुम्ही तिथं संबंधित चॅनल, समजा आमचं चॅनल आहे CHHAVA24, असं हे CHHAVA24 channel तुम्हाला तिथं दिसेल. हे CHHAVA24 channel दिसल्यानंतर तुम्हाला हे सबस्क्राईब हे बटन दिसेल. तर हे सबस्क्राईब बटन दाबल्यानंतर, आता मी इथे सबस्क्राईब बटन दाबत आहे, हे सबस्क्राईब बटन दाबल्यानंतर तुम्ही त्या चॅनलला, संबंधित चॅनलला सबस्क्राईब झाले. तर त्याबद्दल थोडक्यात माहिती अशी आहे की तुम्ही गुगलवर जायचं, यूट्यूबवर जायचं, यूट्यूब त्याच्यावर टाकायचं. यूट्यूब आल्यानंतर CHHAVA24 हे टाकल्यानंतर तुम्हाला आमच्या संबंधित चॅनल दिसेल आणि तिथं खाली सबस्क्राईब बटन जे आता आम्ही तुम्हाला वर्णन केलं ते दिसेल, त्याला सबस्क्राईब करायचं व असे सबस्क्राईब करत करत आम्हाला जितके तुम्ही मोठे सबस्क्रिप्शन देताल त्याबद्दल आम्ही मित्रमंडळी, व्ह्युअर्स यांचे आभारी आहोत. कारण काय होतंय की व्ह्युअर्स 1000च्या वरती जात आहेत, पण नंबर ऑफ सबस्क्राईब कमी असल्यामुळे आम्ही हा जागरूकतेसाठी हा व्हिडिओ तयार करून आपणाकडे या चॅनलद्वारे टाकत आहे. तरी तो बघावा व ज्यांना माहिती नसेल त्यांनी तो आवर्जून बघून त्या पद्धतीने सबस्क्राईब करावं, ही नम्र नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.